प्रकार पहिला आणि पदार्थ पहिला. तर पहिल्या पदार्थासाठी इथे मी 1 कप मैदा घेतला आहे, त्यामध्ये किंचितसं मीठ घातलं आणि बघा 1 चमचा मी ओवा क्रश करून घालते आहे. आता यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घातलं. तर पोह्याच्या चमच्याने 4 चमचे मी यामध्ये तेल छान कडकडीत गरम करून घातलं आणि आपल्याला हे तेलाचं मोहन यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे तेलाऐवजी तुपाचं सुद्धा मोहन घालू शकता. तर व्यवस्थित आपल्याला हे मोहन या मैद्याला लावून घ्यायचं आहे. तर बघा मूठ वळते म्हणजे अगदी व्यवस्थित आपलं मोहन इथे लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे घट्ट छान भिजवून घ्यायचं आहे. तर मी थोडं थोडं पाणी घालत हा मैदा छान घट्ट असा भिजवून घेते आहे. तर बघा छान घट्ट असं मी हे पीठ मळून घेतलं आहे. तर आपल्याला हा मैदा झाकून ठेवायचा आहे आणि 10 मिनिटांसाठी मुरवत ठेवायचा आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 चमचा सोप घेतले, 1 चमचा जिरं घेतलं, 1 चमचा धने घेतले आणि मिक्सरमध्ये बघा जाडसर असे मी हे वाटून घेतले. तर हवे तर तुम्ही हे सगळं कुटून देखील घेऊ शकता. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि 1 ते 1.5 इंच आलं घेतलं आणि सोबतच 1 बाऊल मी इथे तुरीचे ओले दाणे घेतले आहे आणि हे सुद्धा मिक्सरमध्ये बघा जाडसर असं मी हे वाटून घेतलं आहे. तर आपल्याला हे जाडसरच वाटायचं आहे. तर आता पॅनमध्ये 1 मोठा चमचा तेल घातलं आणि मिक्सरमध्ये सुरुवातीला वाटलेले मी मसाले घातले आणि अगदी लो फ्लेमवरती हे मी छान परतून घेतले. तर 1 मिनिटासाठी लो फ्लेमवर सगळं हे छान परतून घेतलं आहे. अगदी मस्त सुगंध या मसाल्यांचा सुटलेला आहे. आता यामध्ये 6 ते 7 मी कढीपत्त्याचे पाने घातले, अगदी थोडासा हिंग घातला, अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. तर 1 चमचा मीठ घातला आणि हे सुद्धा अगदी लो फ्लेमवरती 1 मिनिटासाठी परतून घेतलं आहे. आता यामध्ये वाटलेले मी दाणे घातले, सोबत ज्यामध्ये मी हिरव्या मिरच्या, आलं आणि लसूणसुद्धा वाटून घेतलं होतं आणि आता हे सुद्धा छान एकजीव करून घेते. तर हे सुद्धा अगदी लो फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल, आपलं हे जे सगळं सारण आहे होईल छान परतून तर येईल आणि यामध्ये जर काही ओलावा असेल तो सुद्धा निघून जाईल. त्यामुळे अगदी लो फ्लेमवरती आपल्याला सतत हलवत हे छान परतून घ्यायचं आहे. तर बघा मी 3 मिनिटांसाठी हे छान परतून घेतलं आहे. तर आपलं सगळं सारण छान कोरडं झालं आहे. आता एका बाउलमध्ये हे सगळं मी काढून घेते आणि आपल्याला हे सगळं थंड करून घ्यायचं आहे. तर बघा हे छान थंड झालेले आहे. आता मी याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेते आहे किंवा तुम्ही हे बॉल्स तयार न करता आयत्या वेळीसुद्धा हे सारण भरू शकता. तर बघा मी छोटे छोटे याचे बॉल्स तयार करून घेतले आहे. सुरुवातीला मी 4 बॉल्स तयार करून घेतले आणि आता आपल्या इकडे मैदा देखील छान व्यवस्थित मुरलेला आहे. आता एकदा मी छान हे मळून घेते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तासासाठी सुद्धा हा मैदा मुरवत ठेवू शकता. तर आता यातले मी छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतले.
तर सुरुवातीला मी याचे 4 बॉल्स तयार करून घेतले आहे. आता पोळपाटावरती अजिबात कोरडा मैदा न लावता याच्या छोट्या छोट्या पाऱ्या लाटून घेते. तर बघा, मी छोटीशा पुरी एवढी ही पारी लाटून घेतली. आता यामध्ये तयार सारण घालून घेते आणि अगदी व्यवस्थित आपल्याला हे छान पॅक करून घ्यायचं आहे. त्यामुळे मग सारण बाहेर निघणार नाही आणि लाटायला देखील अगदी सोपं होईल. तर बघा, मी अगदी छान व्यवस्थित पॅक करून घेतलं आणि आता परत पोळपाटावरती लाटून घेते. तर अजिबात याचं सारण बाहेर निघालेलं नाही आणि व्यवस्थित अशी ही कचोरी बघा लाटून झालेली आहे. तर याप्रमाणे अगदी पातळ आपल्याला ही कचोरी लाटून घ्यायची आहे. तर बघा, कचोरी लाटून घेतली आहे आणि बाकीची सुद्धा याचप्रमाणे मी लाटून घेते. आता दुसऱ्या कचोरीसाठी सुद्धा मी बघा छोटीशी याची लाटी लाटून घेतली आणि यामध्ये सुद्धा तयार सारण भरून घेतलं. तर आपल्याला या कचोरीस तयार करताना फक्त एक काळजी मात्र घ्यायची आहे, जे आपण सारण तयार करून घेतलं ते पूर्णपणे थंड करायचं, नंतरच या कचोऱ्या लाटायला घ्यायच्या, त्यामुळे कचोऱ्या अजिबात नरम पडणार नाही. तर बघा, याची सुद्धा मी अगदी पातळ अशी कचोरी लाटून घेतली. तर कचोरी शक्य तितकी पातळ लाटून घ्यायची, त्यामुळे मग कचोरी अगदी व्यवस्थित तेलामध्ये तळल्या जाते, छान खुसखुशीत होते. तर आता याचप्रमाणे मी बाकीच्या कचोरीसुद्धा सारण भरून लाटून घेतली. तर आता तिसरी देखील याचप्रमाणे लाटून घेतली आणि आता बाकीच्यासुद्धा याचप्रमाणे मी सगळ्या कचोऱ्यास तयार करून घेतल्या. आता कचोरीसाठी मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आणि गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवली आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती या सगळ्या कचोरी छान कुरकुरीत आणि गोल्डन रंगावरती येईपर्यंत तळून घेते. तर गॅसची फ्लेम अजिबात लो किंवा हाय ठेवायची नाही, लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला ह्या कचोरी छान गोल्डन रंगावरती येईपर्यंत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघा, या कचोरीजना छान गोल्डन रंग आलेला आहे. आता या कचोरीज मी काढून घेते. तर अगदी मस्त टम्म अशा या कचोरीज फुगलेल्या आहे आणि या कचोरी चवीला खरंच खूप छान लागते. तर वर्षातून एकदाच हिवाळ्यामध्ये हा तुरीच्या दाण्याचा सीझन येतो, तेव्हा नक्की या कचोरी ट्राय करा, कारण या कचोरीज खायला खरंच खूप छान लागतात. तर बाकीच्या कचोरीसुद्धा मी याचप्रमाणे तेलामध्ये सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतल्यात आणि बघा सगळ्या छान कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. तर तुम्हाला आवाजावरूनच या लक्षात येत असेल. आणि बघा, याप्रमाणे या कचोरीज तयार करून घेतल्यामुळे सारण अगदी शेवटपर्यंत भरल्या जातात आणि या कचोरी खरंच खायला खूप छान लागतात. तर नक्की एकदा हा पदार्थ ट्राय करा, कारण या खरंच खायला कचोरीज खूप छान लागते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या सीझनमध्ये ह्या कचोरीज एकदा नक्की ट्राय करा.
तर आता दुसऱ्या प्रकारासाठी मी इथे कुकरमध्ये अगदी थोडंसं तेल घातलं आणि त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलं आणि जिरं छान फुललं की मग यामध्ये भाज्या घालते आहेत. तर भाज्या तुम्ही आवडीनुसार कुठल्याही घालू शकता. तर मी 2 मोठे गाजर घातले आहे यामध्ये आणि बघा फुलकोबीचे सुद्धा मोठे काप करून घातले आहे. सोबतच इथे मी हिरवे वाटाणे म्हणजे मटार घालते आहे. तर 1 वाटी इतके मी हिरवे वाटाणे घातले आणि इथे पत्ताकोबीसुद्धा बघा थोडासा रफली चिरून यामध्ये घातलेला आहे आणि 3 मोठ्या साईजचे मी बटाटे सोलून घेतले आणि रफली चिरून यामध्ये घातले. सोबतच इथे मी ड्राय बीटरूट घातला आहे आणि एकदा मिक्स करून घेते. तर तुमच्याकडे ड्राय बीटरूट नसेल तर तुम्ही अगदी ताजं बीट यामध्ये घालायचं, त्यामुळे मग आपल्या पदार्थाला रंग छान येईल. आता यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलं आणि आता कुकरला झाकण लावून हाय फ्लेमवरती 3 शिट्ट्या करून घेते. तर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इकडे बघा आपल्याला एक वाटण करायचं आहे. तर मी 5 बेडगी मिरच्या पाण्यामध्ये भिजवत घातल्या होत्या, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. सोबतच यामध्ये उरलेलं जे बीटरूट होतं ड्राय ते घातलं आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या आणि आलं घातलं आणि 3 मोठ्या साईजचे टोमॅटोसुद्धा यामध्ये घातले आणि आता मिक्सरमध्ये अगदी बारीक असं हे मी वाटून घेतलं. तर बघा छान बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि इकडे आपल्या कुकरच्या शिट्ट्या देखील झालेल्या आहेत. तर कुकर पूर्णपणे थंड झाल्यावरती दाखवते बघा सगळ्या भाज्या व्यवस्थित इथे शिजलेल्या आहे आणि यामध्ये मी जे ड्राय बीटरूट घातलं तर त्यामुळे याला रंग देखील बघा अगदी छान आलेला आहे. आता स्मॅशरच्या साहाय्याने मी या सगळ्या स्मॅश करून घेते. तर आपल्याला भाज्या इथे देखील खूप जास्त स्मॅश करायच्या नाही आहे, तर मी हलकंसं या भाज्यांना थोडंसं जाडसर असं स्मॅश करून घेतलं. आता पॅनमध्ये तेल घालते आहे. तर 2 मोठे चमचे मी तेल घातलं आणि यामध्ये बटर घालते आहे. आता यामध्ये 1 चमचा जिरं घातलं. जिरं फुललं की मग 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घातल्या आणि 2 मीडियम साईजचे कांदे मी अगदी बारीक चिरून यामध्ये घातले आणि आता हे सगळं मी मीडियम फ्लेमवरती परतून घेते. तर आपल्याला कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा गुलाबी झालेला आहे. आता मिक्सरमध्ये वाटून घेतलेले टोमॅटो आणि बेडगी मिरचीचं वाटण मी इथे घालते आहे आणि आपल्याला हे सुद्धा छान मीडियम फ्लेमवरती 2-3 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. तर बघा 2-3 मिनिटांनंतर सगळं आपलं छान परतून झालं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली आणि 2 चमचे यामध्ये लाल तिखट घातलं, सोबतच 2 चमचे यामध्ये मी पावभाजी मसाला घातला. चवीनुसार यामध्ये 1.5 चमच मीठ घातलं आणि हे सुद्धा 1 मिनिटासाठी परतून घेतलं. तर टोमॅटो मिक्सरमध्ये काढून असा या पदार्थामध्ये घालून पहा, त्यामुळे मग आपल्याला टोमॅटो खूप जास्त इथे शिजवावा लागत नाही. तर हे सगळं छान मी परतून घेतलं. आता यामध्ये कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या आणि स्मॅश करून घेतलेल्या सगळ्या भाज्या घालून घेतल्या आणि आता इथे मी गरम पाणी वापरते आहे. तर जवळपास मी अर्धा ग्लास गरम पाणी यामध्ये घातलं आणि सगळं एकदा छान एकजीव करून घेते. आणि आता लो फ्लेमवरती इथे मी हे सगळं झाकून ठेवते आहे आणि याला छान उकळा येऊ देते. तर बघा, याला मी 2-3 मिनिटांसाठी छान शिजवून घेतलं आणि अगदी मस्त अशी आपली ही पावभाजी तयार झाली आहे. तर आता यामध्ये भरपूर चिरलेली कोथिंबीर घालायची. तर पावभाजी करताना आपण टोमॅटो चिरून वापरतो, त्यामुळे काय होते, टोमॅटो शिजायला भरपूर वेळ लागतो, त्यामुळे असा हा टोमॅटो मिक्सरमध्ये काढून ही पावभाजी याप्रमाणे नक्की करून पहा.
अशाप्रमाणे.
काय होते, यामुळे आपला वेळ देखील वाचतो आणि यामुळे या पावभाजीला रंगासोबतच चव देखील खूप छान येते. तर बघा, अगदी मस्त अशी आपली ही पावभाजी तयार झाली. वरती भरपूर बटर घालायचं आणि अगदी मस्त गरमागरम ही पावभाजी तयार झाली. आता तव्यावरती थोडंसं बटर घातलं आणि चिरलेली कोथिंबीर घातली, सोबतच यावरती मी पावभाजी मसाला घातला आणि एकदा बघा तव्यावरती सगळं मी फिरवून घेतलं. आता यावरती मी ताजी पाव बघा अशा प्रकारे भाजून घेते आहे. तर पाव देखील आपले छान भाजून झाले आहे. तर गरमागरम अशी हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या घालून याप्रमाणे ही पावभाजी करून पहा, कारण अगदी पटकन ही पावभाजी तयारसुद्धा होते. आणि यामध्ये मी जे वाटण केलं होतं मिक्सरमध्ये टोमॅटो आणि आलं आणि लसणाचं, ते वापरून ही पावभाजी खरंच चवीला खूप छान लागते. तेव्हा नक्की ट्राय करा, कारण हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या सहज उपलब्ध होतात आणि त्यामुळे ही पावभाजी चवीला अगदी छान होते. तर याप्रमाणे एकदा ही पावभाजी जरूर, कारण अगदी झटपट होते आणि चवीला देखील अतिशय मस्त लागते. तर आता इथे तिसऱ्या प्रकारासाठी आपल्याला ज्वारी लागणार आहे. तर इथे मी 3 वाटी भरून ज्वारी घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये 1 वाटी इथे मी उडदाची बिना सालाची डाळ घेतली आहे आणि सोबतच त्यामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घातले आणि आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर 2-3 पाण्याने मी हे सगळं छान स्वच्छ धुवून घेते. तर बघा, मी 2-3 पाण्याने हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आणि आता यामध्ये हे सगळं बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर ज्वारी आणि डाळ बुडेल इतकं पाणी घातलं आणि मी 6 ते 7 तासासाठी भिजवत घातलं. 6 तासानंतर सगळं व्यवस्थित भिजलेलं आहे, कारण ज्वारी भिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, सोबतच उडदाची डाळ देखील भिजायला जास्त वेळ लागत नाही. आता हे सगळं मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून घेते आणि अगदी बारीक असं आपल्याला हे मिक्सरमध्ये सगळं वाटून घ्यायचं आहे.
तर मिक्सरमध्ये वाटत असताना मी जे पाणी ज्वारीसोबतच भिजत घातलं तेच घातलं, एक्स्ट्राचं पाणी घातलेलं नाही आणि अगदी बारीक असं हे मिक्सरमध्ये बघा मी हे वाटून घेतलेलं आहे. आता हे सगळं एका भांड्यामध्ये काढून घेते आणि बाकीचे जे शिल्लक राहिलेली ज्वारी आणि डाळ आहे तीसुद्धा अगदी बारीक अशी वाटून घेते. तर यामध्ये सुद्धा त्यातलंच पाणी घातलं आणि अगदी बारीक असंही मिक्सरला वाटून घेतलं.
अगदी बारीक आणि बारीक डाळ बारीक वाटून घेते. आता इथे मी आपण ज्वारी घेतली त्याच वाटी
आता इथे मी पोहे घेतले आहेत. तर तुम्ही इथे कुठलेही पोहे घेऊ शकता, पातळ किंवा जाड. तर पोहे आपल्याला मुरवत घालायची गरज लागत नाही. पोहे फक्त मी इथे स्वच्छ धुवून घेतले आणि आता पाणी घालून मिक्सरला हे पोहेसुद्धा अगदी बारीक असे मी वाटून घेतले. तर इथे मी पातळ पोहे वापरले आहे, तुम्ही याऐवजी जाड पोहेसुद्धा वापरू शकता.
माझी वाटी ज्वारी भरपूर पोहे घालायचे आहे.
तर हे वाटून घेतलेले पोहेसुद्धा मी यामध्ये घातलं आणि सगळं व्यवस्थित चमच्याने फेटून घेतलं.
बारीक असं हे छान वाटून घेतलं आहे. आता यामध्ये मी घेते. हे बघा, सगळं व्यवस्थित फेटून घेतलं.
त्यामुळे यामध्ये काय गरमी निर्माण होते आणि आपलं हे सगळं जे बॅटर तयार करून घेतलं छान फर्मेंट होते.
याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप जास्त पातळ.
तर इथे झाकून ठेवते आहे रात्रभरासाठी, मी ते झाकून ठेवते आणि रात्रभरानंतर बघा सकाळी सगळं हे छान फर्मेंट झालेलं आहे, अगदी काठोकाठ असं हे भरलेलं आहे. आता हे सगळं एकदा मी मिक्स करून घेते. तर अगदी व्यवस्थित असं आपलं हे बॅटर छान फर्मेंट झालेलं आहे, भरपूर असं हे हलकं झालेलं आहे. तर बघा छान फेटून घेतलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. तर याप्रमाणे हे बॅटर दिसतं. आता यातलं थोडंसं बॅटर मी एका भांड्यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतं, त्यामुळे अगदी थोडंसं यामध्ये पाणी घातलं आणि आता हे चवीनुसार अर्धा चमचा यामध्ये मीठ घातलं आणि पाणी आणि मीठ व्यवस्थित इथे मिक्स करून घेते आहे. तर अगदी व्यवस्थित याची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर खूप जास्त पातळ किंवा घट्ट नाही, तर सेमी थिक अशी ही बॅटरची कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता गॅसवरती मी तवा ठेवला आणि त्याला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि तेलाने ग्रीस करून झालं की यावरती थोडंसं पाणी घालून घेतलं आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. तर आपल्याला तवा इथे खूप जास्त गरमही नको आणि आपला डोसा चिकटणार नाही यासाठी अगदी थोडंसं तेल लावून घेतलं, त्यावरती पाणी लावून घेतलं आणि तवा व्यवस्थित पुसून घेतला. आता 2 चमचे यावरती बॅटर घातलं आणि बघा असा हा jwaricha dosa मी पसरवून घेते आहे. आत्तापर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवलेली होती, आता इथे मात्र मी गॅसची फ्लेम हाय केली आहे आणि आता साईडने अगदी थोडं थोडं तेल घालते आणि वरती आपला हा डोसा सुकेपर्यंत म्हणजे कोरडा होईपर्यंत आता हाय फ्लेमवरती हा डोसा मी बघा शिजवून घेतला आहे. तर वरती सगळं छान हे कोरडं दिसायला लागलं आहे आणि अगदी मस्त जाळी आलेली आहे. आता बघा अगदी मस्त व्यवस्थित असा कुरकुरीत असा आपला हा jwaricha dosa तयार झाला आहे. दुसरा देखील याचप्रमाणे करून घेते आहे. तर अगदी थोडंसं तेल लावलं, पाणी लावून घेतलं आणि पुसून घेतलं आणि हा डोसासुद्धा पसरवून घेते. तर आपण नेहमी डाळ तांदळाचे डोसे करतो, तर याप्रमाणे ज्वारीचे हे डोसे करून पहा. अगदी पौष्टिक असे हे ज्वारीचे डोसे होतात आणि चवीला देखील अतिशय मस्त लागतात. कुठल्याही चटणीसोबत किंवा तुम्ही हे डोसे नेहमीच्या डोशाप्रमाणे बटाट्याच्या भाजीसोबतसुद्धा खाऊ शकता. तर हा डोसा देखील मी पसरवून घेतलेला आहे आणि याला देखील अगदी कडेकडेने तेल घातलं आणि वरती कोरडा झाला की हा डोसासुद्धा काढून घेते. तर बघू शकता अगदी मस्त कुरकुरीत असा हा jwaricha dosa तयार झाला आहे. तर नक्की हा डोसा देखील ट्राय करा आणि आजचे तुम्हाला दाखवलेले तीनही प्रकार कसे वाटले ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आजची ही नाश्त्याचे पदार्थ तयार करण्याची पद्धत आवडली असेल, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा, जमेल तितकं शेअर करा. पहिल्यांदा चॅनलवरती असल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, सोबतच बेल आयकनला प्रेस जरूर करा.